भारतातील या गावात लग्नानंतर मुली नाही तर मुले जातात सासरी. मेघालयातील खासी आणि गारो जमाती डोंगराळ भागात राहतात आणि मातृसत्ताक व्यवस्थेचे पालन करतात. इथे महिलांना सर्वाधिक अधिकार, स्वातंत्र्य आणि सन्मान दिला जातो. इथे लग्नानंतर मुलगी नाही तर मुलगा स्वतःचं घर सोडून सासरी जातो. त्याला घर जावई म्हणतात आणि ही गोष्ट इथे सामान्यच नव्हे तर गौरवाची मानली जाते. इथे घर, जमीन आणि संपत्ती मुलींनाच दिली जाते आणि जर घरात एकापेक्षा जास्त मुली असतील तर सर्वात लहान मुलीला सर्वाधिक हिस्सा मिळतो. घरातील महत्त्वाचे निर्णय महिला घेतात. त्यांचं मत अंतिम मानलं जातं. मुलांचं आडनाव वडिलांचं नसून आईच्या नावावर असतं. इथे मुलगी जन्माला आली की जल्लोष केला जातो, कारण इथे मुली ओझं नाहीत तर कुटुंबाची खरी ताकद मानल्या जातात. इथल्या लोकांकडे कदाचित जास्त शैक्षणिक पदवी नसेल, पण त्यांची विचारसरणी आणि परंपरा खऱ्या अर्थाने प्रगत आहेत. खासी आणि गारो समाज आपल्याला शिकवतात, जेव्हा महिलांना समानता आणि आदर दिला जातो तेव्हा संपूर्ण समाज अधिक भक्कम, सशक्त आणि समा समतावादी बनतो.